मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आवडती मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते आणि या मालिकेला सर्वांनीच खूप छान प्रतिसाद दिला. तर चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी प्रोमो आवडेल. तर चला मग प्रोमोला सुरुवात करूया. तर इकडे नानासाहेब घरी आलेले असतात. तर नानासाहेब सर्वांना हॉलमध्ये बोलवतात आणि म्हणू लागतात, मी जे काही कोर्टामध्ये सांगितले ते सर्व काही खरं होतं, पण एक गोष्ट सोडून. ती गोष्ट कोणती? तर मला जिन्यावरून कोणी ढकललं ही गोष्ट सोडून, तर त्या व्यक्तीने स्वतःहून समोर यावं आणि त्याने त्यांचा गुन्हा कबूल करावं, असं म्हणतच ते ऐश्वर्याकडे बघून बोलत असतात. आणि जर तसं नाही झालं तर याचे परिणाम खूप गंभीर होतील असं नानासाहेब सांगत असतात. तर हे ऐकून सर्वांनाच खूप धक्का बसत असतो, कारण नानासाहेबांना म्हणजेच नानांना नेमकं ढकललं तरी कोण हा प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये पडलेला असतो. पण मात्र जान जानकीला आणि ऐश्वर्याला माहिती असतं, ऐश्वर्या ऐश्वर्याना जानकीला माहिती असतं ऐश्वर्यानेच ढकललं आणि ऐश्वर्यालाही माहिती असतं की ऐश्वर्याने ढकललं आहे म्हणून. तर खरंच ऐश्वर्या स्वतःचा गुन्हा कबूल करून स्वतः समोर येईल का आणि सर्वांना सांगेल का की नानांना मीच ढकललं म्हणून? तर हे ऐकून तर हे बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे सगळ्यांना माहिती झाल्याच्यानंतर घरातील सर्वच जण काय रिॲक्ट करतील आणि ऐश्वर्याला कोणत्या प्रकारची सजा देतील हे बघणंही खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण ऐश्वर्याने आत्तापर्यंत खूप सारे गुन्हे केलेले आहेत, त्यामुळे आणि त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगचं नातं कसं कशा प्रकारे ऐश्वर्या आणि सारंग निभावणार हेही पाहणं आपल्यासाठी खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तरी इकडे आणि खरंच ऐश्वर्या कबूल करेल का की अण्णांना तिने स्वतः ढकललं आहे म्हणून, हे बघणंही खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण ऐश्वर्या ही ऐश्वर्या आहे, त्यामुळे ऐश्वर्या ही खरंच मान्य करेल का, तर हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.